नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वसमत येथे दिवसाढवळ्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यास लुटले. वसमत शहरातील स्टेट बँक ऑफ इंडिया मोंढा रोडवर नगरपालिका सेवानिवृत्त कर्मचारी श्री सुर्यकांतराव बोड्डेवार यांचे 4 अज्ञात चोरांनी दिवसाढवळ्या 22,000 रुपये लुटून पसार झाले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, सेवानिवृत्त कर्मचारी श्री बोड्डेवार हे दुपारी 12च्या सुमारास SBI bank Mondha road जुना तहसील परिसर येथून आपले सेवानिवृत्तीचे वेतन उचलून घराकडे जात असताना तहसीलदार वसमत यांच्या शासकीय निवासस्थानासमोर 4 अज्ञात युवक एका ऑटोमध्ये आले आणि त्यांनी बळजबरीने रिटायर कर्मचारी यांना ऑटोमध्ये बसवून तेथील कारंजा चौकादरम्यान त्यांच्या खिशातील 22,000 रुपये काढून घेतले. दिवसाढवळ्या 12 वाजेच्या सुमारास घडलेल्या लुटमारीमुळे शहरातील ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. पोलीस प्रशासनात चोरांनी एक प्रकारचे आव्हान दिले असून यापूर्वी सुद्धा शहरातील गजबजलेल्या बँका परिसरात असे प्रकार घडले आहेत. आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता गंभीर बाब समोर आली आहे. ती म्हणजे शहरातील CCTV कॅमेरे केवळ शोभेच्या वस्तू म्हणून अस्तित्वात आहे. एकही कॅमेरा चालू नाही. शहरातील सर्व कॅमेरे अद्ययावत करून ते सुरू करावेत, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारची गंभीर घटना घडली तर आरोपींना गजाआड करणे पोलिसांना सोपे होईल. प्रत्येक घटनास्थळी प्रसंगी पोलीस उपस्थित राहू शकत नाही, परंतु यंत्रणा सज्ज असणे आवश्यक आहे. प्रशासनाने नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने सर्व कॅमेरे सुरू करावेत अशी चर्चा जनतेतून होताना दिसून येत आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Deccan News Today या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मोईन कादरीसोबत मी सुनीता शिरसाट, Deccan News Today, Nanded.